महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार होते, ज्यांना प्रोजेक्ट करण्यात आलं होतं, तो मुख्यमंत्री पदाचा महागठबंधनचा चेहरा tejaswi yadav हे जवळपास अडीच ते तीन हजार मतांनी पिछाडीवर आहेत. सध्याची ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. दोन हजार वीसच्या तुलनेत आरजेडीच्या अर्ध्याहून अधिक जागा एकतर घटलेल्या आहेत, ही एक बातमी. दुसरी बातमी, tejaswi yadav तीनशेहून तीन हजारहून किंबहुना अधिक मतांनी पिछाडीवर. त्यामुळे हा एक मोठा अपसेट येणाऱ्या काळामध्ये होणार का या निकालामध्ये आपल्याला पाहावं लागेल. मात्र लालू प्रसाद यादव यांचे दोन्ही पुत्र पिछाडीवर आहेत.
तीन हजार सोळा मतांनी राघोपूर मतदारसंघ, जो पारंपरिक मतदारसंघ आहे लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबाचा, राबडी देवी सुद्धा तिथून निवडणूक लढवायची आणि याच मतदारसंघातनं तेजस्वी यादवांची पिछाडी पाहायला मिळते. पण बिहारमध्ये काय होत आहे तर बिहारमध्ये या निवडणुकीत NDA ला दणदणीत बहुमत मिळालंय. NDA नं एकशे सत्त्याण्णव जागांवरती आघाडी घेतली आहे, तर महागठबंधनची घसरगुंडी झाल्याचं चित्र आहे. केवळ सत्तेचाळीस जागांवरती महागठबंधनची आघाडी पाहायला मिळते आहे. आपण जाऊयात संजय निरुपम यांच्याकडे, शिवसेनेचे प्रवक्ते. संजयजी, बिहारमध्ये NDA ची सत्ता येते, NDA ला बहुमत मिळतंय हे तर आता स्पष्ट आहे, पण खरी चुरस सुरू होईल विरोधकांच्या मते ती म्हणजे मुख्यमंत्री कोण यासाठी. महाराष्ट्रातलं चित्र काहीसं बिहारमध्ये दिसेल अशी चर्चा विरोधकांच्या माध्यमातून रंगवली जाते, राजकीय तज्ज्ञ ती चर्चा करतात. काय होईल बिहारमध्ये, मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होईल, आपला काय अंदाज?
मुख्यमंत्री पदावर काहीही वादविवाद तिकडे नाही आहे.